नमस्कार प्रेक्षक हो, पारू या मालिकेच्या 9 जानेवारी म्हणजेच उद्याच्या भागात तुम्ही पाहणार आहात, आदित्य आणि पारू यांच्यात आता नॉर्मली वातावरण झालेलं आहे, पण अनुष्काला ते बघवत नाही आहे. त्यामुळे तिनं प्लॅन करून पारू बाहेर गेलेली असताना तिच्या मागावर गुंड पाठवले. तेव्हा तिथं आदित्यही होता. आता ते गुंड जेव्हा पारूला छेडतात तेव्हा आदित्य कशाचीही पर्वा न करता रस्त्यावरच त्यांच्याबरोबर फायटिंग चालू करतो. त्यानंतर दोघेही घरी येतात. पण जेव्हा हा विषय अहिल्याला कळतो, तोही अनुष्काकडून वाढवून चढवून, तेव्हा अहिल्या खूपच चिडलेली दाखवली. आता ती घरातल्या सगळ्यांना एकत्र बोलवते आणि आदित्यला म्हणू लागते, काय झालं होतं आदित्य, मला खरं खरं नीट सांग. पारूही तिथं असते. आदित्य सांगू लागतो, अगं रस्त्यावर आपल्या पारूला काही गुंड छेडत होते, मी काय बघत बसायचं होतं का? त्यामुळं माझेही त्यांच्याबरोबर दोन हात झाले. आता अहिल्या चिडते आणि म्हणते, तुला समजतंय का तू कोण आहेस? अरे तू किर्लोस्करांचा मोठा मालक आहेस आणि पारूला आपल्या काही गुंड त्रास देत आहेत म्हणून काय तू रस्त्यावर उतरून मारामारी करणार आहेस? तू काय वागतोयस हे कळतंय का तुला? आजकाल तू कसा वागतोयस ना मला पटतच नाही आहे. तुला ना फक्त पारूनं ब्रँड ॲम्बेसिडर व्हायला हवं आहे आणि त्या गोष्टीसाठी तू जीवाचं रान करतोयस. आणि आता मी तुला विचारते का? तेव्हा आदित्यकडे बोलायला कायच नसते, तो काहीच बोलू शकत नसतो. आता आदित्य चुप्पच बसतो. त्याला काय बोलावं या आईच्या समोर आता कळतच नसतं, कारण की अहिल्या बोलण्यासारखं काही ठेवतच नसते. आता अहिल्या आणखीनच चिडते आणि म्हणू लागते, आता याचं उत्तर नसेलच ना तुझ्याकडे? पारू मात्र होत असलेला तमाशा गपगुमान बघत असते. ती ज्या व्यक्तीला देवी आई म्हणत असते, तिची पूजा करत असते, ती तिच्याबद्दल असं बोलतीये हे ऐकून पारूच्या डोळ्यातून गळागळा पाणी वाहत असतं. पण अहिल्याचा राग मात्र काय कमी होत नसतो. या गोष्टीचा आनंद अनुष्का मात्र पुरेपूर घेताना दिसत आहे. यावरून असे दिसते प्रेक्षक हो की आदित्य आणि अहिल्यामधला वाद चांगलाच टोकाला पोचलेला आहे आणि अहिल्याने ऑलरेडी निर्णयही घेतलेला आहे पारूला इथून घालवण्याचा. तर खरंच अहिल्या पारूला तिथून घालवेल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि या मालिकेच्या अशा डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.